कळत नव्हतं. म्हणून आपण जर नुसतं एकाग्र झालं आणि असं ठरवलं की मला हे कमवायचंच आणि एक वर्षभर बाकी सगळं सोडून द्यायचं, दोन वर्षभर कोण कोणाच्या वाढदिवसाला जायचं नाही किंवा कोणाच्या म्हणजे कोणतीच सगळ्या बाकीचे कार्यक्रम सगळे बंद करून ठेवायचे आणि नुसता अभ्यास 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 जर केला तर तुम्ही हे यश निश्चित संपादन करू शकता असं माझं मत आहे. आणि मी त्यावेळेस तुम्हाला सांगतो, आमच्या दोनशे विद्यार्थीमधून माझा अठरावा नंबर आला होता. मी अठरा माझा पहिला दुसरा तिसरा अठरा होता माझा नंबर, म्हणजे मेरिट लिस्टमध्ये मी अठरावा होतो. मला असं वाटलं होतं दोनशे मध्ये कधी आपला नंबर लागला तरी चालेल, पण अठरावा नंबर आला होता माझा पूर्ण विदर्भातून, म्हणजे जवळजवळ आठ जिल्ह्यामधून अठरा अठरावा नंबर आला होता. म्हणजे की आपण जर जर ठरवलं तर ते आपण निश्चित करू शकतो. म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला असे हे देतो की तुम्ही सगळ्यांनी निश्चित ठरवा आणि आपण ते करू शकतोच असं आपण मनात जर ठरवलं तर निश्चितच तुम्हाला ते संपादन होईल आणि तुम्ही चांगल्या प्रकारे हे करू शकता. मित्रांनो.
माझ्या पप्पांना पण कधीच माझ्यावर प्रेशर नाही टाकलं की तू एवढेच मार्क पाड, तू की तुला हेच व्हायचं का, ते व्हायचं का. त्यांनी मला पहिलेच विचारलं तुला काय करायचं. मी त्यांना बोलले की मला नीटच करायची. ते असं नाही म्हटले की तू जे डबल ई खूप मोठं आहे, तू ते कर किंवा इंजिनिअरिंग कर. हा म्हणजे असे म्हणणारे खूप झाले की आज मेडिकल क्षेत्रात कॉम्पिटिशन खूप झाल्या, तिथे आपला नंबर लागू शकत नाही. पण त्यांना म्हटलं नाही, मला करायची तर नीटच करायची, मी बाकी क्षेत्रात जाऊ शकत नाही. तर त्यांनी कधीच प्रेशर नाही केलं की तू हेच कर, त्याच्यामुळे मी तेच करत आहे. आणि सर तसं बघितलं, मी जेव्हा दहावीत होते ना तेव्हा माझ्या आईचं कानाचं ऑपरेशन झालेलं होतं. त्याच्यामुळे ती मला म्हणायची की तू अभ्यास कर, काम नको करू. पण म्हणजे मी तरी आई होती ना ती, मी का काम करून अभ्यास करायची. तिचं कानाचं ऑपरेशन झालेलं असताना तिने काम केलं, पण मला ती फक्त अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहित करत होती. म्हणजे तिने एवढे हालात सहन केले माझ्यासाठी आणि खरंच माझ्या आईसाठी खरंच खूप खूप मला असं वेगळं वाटतं की खरंच खूप छान आई भेटली, खरंच खूप.
हॅलो, मला काही शब्द सुचत नाही. माझ्या मुलीला मनानंच अभ्यास केला, आम्ही कोणीच तिच्यावर प्रेशर टाकलेलं नाही आणि तिचं मनातच यशस्वी आहे ती. आणि तिला डॉक्टर व्हायची खूप इच्छा आहे, तिला लोकांची सेवा करायची याची खूप इच्छा आहे तिला. तिला आम्ही का असं कोणतंच हे करत नाही असं की तू हेच झालं पाहिजे ते झालं पाहिजे असं काहीच नाही तिचं आमचं म्हणणं. तिला ते तिच्या मनानंच ती अभ्यास करते, हे करते. आम्ही असं कधीच म्हणलं नाही तिला काही अभ्यास कर तू का काय कर, तिच्या मनातच यश आहे तिचं. बस एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
सर जेव्हा मी नवीन आले होते का तेव्हा मी तुम्हाला शब्द दिला होता. म्हणजे मी शब्द दिला, मला मला रिस्पॉन्सिबिलिटी आली ना ती, म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी जेव्हा आपल्यावर येते का तेव्हा आपण आपले काम ऑटोमॅटिकच करायला लागतो. जर कुठे फंक्शनला जायचं असेल ना, नको बाबा आपल्याला रिस्पॉन्सिबिलिटी.
आपण शब्द दिलेला आहे. त्याच्यामुळे ज्या मुलांना होईल तितकं बोला आणि तुम्हाला पुढे काय करायचं आहे तो शब्द द्या. सर सरांचं चॅलेंज खूप महत्त्वाचं आहे. तसेच ते खूप आपल्याला सपोर्ट करतात आणि माझा आदर्श म्हणजे गवई सरच आहे. तसे माझ्या शिक्षक लोकांनीही मला खूप सपोर्ट केला. आमचे ज्ञानदीप क्लासेसमधले Jarad sir, Sagar sir, Rathod sir, Kevat sir यांनीही खूप सपोर्ट केला. माझ्या शाळेतल्या सरांनीही सपोर्ट केला. आणि माझे जर कुठून जर आदर्श जर कोणी विचारत असेल तर ते गायकवाड सर आणि गवई सरच आहे. बस एवढं बोलून.
नाही तर हार्डवर्कने मिळतं आणि विश्वासाने मिळतं. तसं तुम्ही आता इथपर्यंत आले म्हटल्यावर नक्कीच तुमचा स्वतःवर विश्वास आहे आणि तुमच्यात काहीतरी गट्स आहेत म्हणून तुम्ही इथे आहात. तर असेच प्रयत्न करत राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा, आपल्या आईवडिलांवर विश्वास ठेवा आणि सातत्याने प्रयत्न करत राहा. मी नीटची पेपर क्लिअर मतलब माझा हा इथपर्यंतचा प्रवास, यातून मी एवढंच सांगेन की इथे सुरुवातीला यश मिळत नाही, फक्त पुढे चालत राहावं लागतं आणि आपोआप काय आहे पुढे काही दिसत नाही, फक्त चालत राहावं लागतं. एवढंच सांगेन आणि माझे दोन शब्द संपले. Thank you.
Stage daring नाही तरी बोलण्याचा प्रयत्न करतो. माझ्या मुलाचं पहिल्या वर्षी साडेतीनशे पडले होते. मी म्हणलं खूप खूप शिकायला आपलं साधं आपली काही परिस्थिती नाही. पण आम्ही शिंदे साहेबाकडे गेलो, डॉक्टर शिंदेकडे गेलो. डॉक्टर साहेब आपली परिस्थिती अशी आहे, आपण तीन वेळेस रिपीट करू शकत नाही. डॉक्टर साहेब फक्त एक शब्द बोलले होते की फक्त एक वेळेस त्यांना रिपीट करू दे. फक्त डॉक्टर शिंदे साहेबांचा शब्दाला मान ठेवून त्यांना पाचशे पंच्याऐंशी मार्क पडले आणि जीएमसी अकोला येथे चौथ्या इयरला आहे. ते सगळं काही श्रेय ते डॉक्टर साहेबाचं आहे आणि त्या डॉक्टर साहेबाच्या शब्दाला मान ठेवून माझ्या मुलानं एमबीबीएस गव्हर्नमेंट कॉलेजला ऍडमिशन मिळालं आणि तो चौथ्या वर्षाला आहे. तिथं शंभर मुलाची बॅच आहे. त्या बॅच मध्ये पहिल्या दहा मध्ये आहे. तो म्हणतो की मी एमडी करणार आहे, म्हणजे गव्हर्नमेंट एमडी सुद्धा माझा नंबर लागू शकतो, असं त्याचं स्वतःच म्हणणं आहे. कोणत्याही लग्न कार्यात तो कधी येत नाही. ते म्हणतो माझा अभ्यास आणि मी अकरावी बारावी मध्ये अभ्यास केला, नेट झालो म्हणजे आज संपलं असं काही नाही. तुम्ही पुढं नर्सिंग जरी मुली करू राहिल्या तर मुलीच्या पालकांना आणि मुलीच्या आईंना आपलं एवढंच म्हणणं आहे, एकदम बेस्ट नर्सिंग बीएससी नर्सिंग तुम्ही करा. एमबीबीएस त्याची फी नाही, पण तुमच्या मुलींना तुम्हाला ती गोष्ट पडू शकते. जास्तीत जास्त मुलींनी नर्सिंग करावं असं आपलं स्वतःचं मत आहे. मुलांकडून नाही, पण मुलीसाठी बेस्ट ऑप्शन आहे. सर तो माझा दहा लाख वीस लाख भरून आपण करू शकत नाही, पण नर्सिंग करू शकता.
तुम्हाला नर्सिंग झाल्या झाल्या साठ हजार रुपये पगार साध्या म्हणजे एखाद्या हॉस्पिटलमध्ये साठ हजार रुपये पगार तुम्हाला पहिल्यांदा भेटू शकतो. तर ज्या मुली बसल्या त्यांनी म्हटलं की आम्हाला नर्सिंग करण्याची इच्छा आहे, त्यांच्यासाठी एक वेळेस टाळ्या वाजवा. नर्सिंगसाठी आहे, जास्तीत जास्त मेडिकल क्षेत्राकडे आपण वळावे. इकडे कॉम्पिटिशन भरपूर आहे. तुम्हाला अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही. मी पहिल्यापासून सांगत होतो की बा दुसऱ्या पिढी क्षेत्रामध्ये आपल्या इथं फक्त क्लासेस तेच घेतात, तर मुलांना सातव्या मुलापासून ज्या
वडील तुमच्यावर पैसा खर्च करतात त्या पैशाची जाणीव ठेवा, आई वडिलांची जाणीव ठेवा. खूप मोलाचं मार्गदर्शन अगदी मोजक्या शब्दामध्ये तुम्ही समोर मांडलं, खूप धन्यवाद. याबाबत मी तुम्हाला आता इथं मुलं आहेत, मुलांना देखील सांगतो की जे मी कार्यक्रम घेतोय त्याच्या मागे एवढी मोठी भूमिका आहे, थोडी मोठी भूमिका आहे, ती खूप मोठी आहे. मी अत्यंत गरीब परिस्थितीमधून आलेला आहे, तुम्हाला सांगतो. बारावी तुम्हाला वाटत असेल की सातव्या वर्गापासून माझ्या आईसोबत कामाला जातो, सातव्या वर्गापासून शनिवार रविवार. त्यानंतर दहावीला गेलो, दहावी अकरावी बारावी ग्रॅज्युएशन पीजी मी पूर्ण काम करूनच शिकलेलो आहे, काम करून शिकलेलो आहे. आणि ही काम करत असताना माझं स्वतःचं शिक्षण मी स्वतः केलेलं आहे. आणि तुम्ही फार नशीबवान आहात की तुम्हाला आज सर्व सुविधा भेटत आहे. तुमचं जे पर्सेंटेज बघतो की ninety two, ninety five, ninety seven, ninety nine, hundred डोळे असे बंद होतात. कारण की तुमच्यासमोर मी जे उभा आहे ना, मला दहावीला छप्पन टक्के मार्क आहेत आणि बारावीला फक्त पासष्ट टक्के मार्क आहेत. त्याच्यामुळे मला तो हेवा वाटतो की तुमच्या नाईन्टी बावीस तुम्हाला नाही भेटते, तुम्हाला नाही भेटते मार्क. गायकवाड साहेब सुद्धा येतात, गायकवाड साहेबांना सुद्धा एवढी मार्क नाही. नशीब वाढणार, कारण की तुमच्या आईवडिलांनी एवढी संधी दिली, या संधीचं तुम्ही सोनं करा असे मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो आणि पुढील मार्ग टप्पा मी बोलवतो. चला.
यस. नाही, घेतलं घेतलं त्यांचं, त्यांनी घेतलं ना.
दीपाली महाडिक ही मागच्या वर्षी आमच्यासोबत होती इथे स्टेजवर. आता तुम्हाला माहिती आहे की हेच मुलं का बरं वेगळे झाले आहे ना, कारण त्यांनी काहीतरी वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी अचीव केल्या आणि त्याच्यामुळे आपल्यापेक्षा वेगळे होऊन बसले. तर यांना सुद्धा सॅल्यूट करतो मी. आणि मित्रांनो, गवई सरांना मनापासून धन्यवाद देतो की एक गोष्ट दहा वर्ष सतत करणे, दहा वर्ष एक डिकॅड ज्याला म्हणतात, दहा वर्षापासून मी त्यांच्या सोबत आहे, मी बघतोय त्यांची धावपळ बघतोय की सर हा जो कार्यक्रम घेतात दहा वर्षापासून सलग न चुकता रेग्युलर त्यांनी हा कार्यक्रम घेतलेला आहे. मित्रांनो, जसा हा कार्यक्रम काय आहे मला असं वाटतं आज थोडंसं त्याच्याबद्दल सांगावं. हा थोडासा सायकोलॉजिकल किंवा मा-, मानसशास्त्रीय दृष्ट्या हा सगळ्यात उच्च प्रतीचा कार्यक्रम आहे असं मला वाटतंय. जरी आपण ग्रामीण भागामध्ये आहे पण याचा जो प्लॅनिंग, याचं जे परफेक्शन, याच्यामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या सरांनी इतक्या जाणीवपूर्वक इतक्या व्यवस्थित केलेल्या आहेत की आपल्या लेकरांकडून आपण चांगलं कसं घ्यावं. रिअली म्हणजे मी ह्या गोष्टीचा साक्षीदार आहे की मागच्या वर्षी दीपाली जेव्हा इथे येऊन बोलली, ज्यावेळेस मुलं स्वतःहून त्यांच्या तोंडून बोलतात एखादी गोष्ट, तर मला वाटते की ती गोष्ट त्यावेळेस सक्सेसफुल व्हायला मदत होते, ते यशस्वी होतात लवकर. आणि ती गोष्ट गवई सर रेग्युलर करत आले. दुसरी गोष्ट, आता जे डॉक्टर साहेबांनी सांगितलं की त्याला काय कमिटमेंट लागते, त्यांनी त्यांची स्वतःची गोष्ट सांगितली. आपण खरंच भाग्यशाली लोक आहोत की त्यांच्याकडून आपल्याला ती गोष्ट ऐकायला भेटली. मी विद्यार्थ्यांना म्हणेल की एवढं चांगलं मोटिवेशन ते देऊन गेले आपल्याला की ते त्या काळात ज्यावेळेस एवढी मोठी स्पर्धा असताना सुद्धा ते डॉक्टर कसे झाले, ही आयडेंटिटी त्यांना कशी मिळाली, त्यांनी त्याच्यासाठी काय केलं, थोडक्या शब्दामध्ये त्यांनी सांगितलं. आणि ह्या गोष्टी आपल्या मनावरती कुठंतरी परिणाम करून घेऊन जातात आणि ते आपल्याला यशाकडे घेऊन जातात मित्र. त्यामुळे गवई सरांनी हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, होऊ शकते हा विषय, हे सब्जेक्ट कदाचित गवई सरांनी प्रोग्राम ठेवला नसता तर आपल्यापर्यंत.
विद्या मंदिर बी बी येथे शिकलो आणि त्यामध्ये मला श स- सर्व सर लोकांचा खूप मार्गदर्शन मिळाले आणि मी त्यांच्याकडून प्रोत्साहन घेतले.
त्यामध्ये दहावीचा वर्ष हा खूप मी अभ्यास असं म्हणणार नाही मी खूप अभ्यास केला, पण माझा अभ्यास हा थोडा मर्यादितच होता. कारण की मला माहिती होती की आपण लिमिटेड म्हणजे कमीत कमी तीन घंटे अभ्यास केला तर आपल्याला सफलता मिळू शकते. व हे स सर्व लोक बोलतात की तुम्ही आपण दहावीत गेला म्हणजे दहा बारा घंटे अभ्यास केला पाहिजे, पण हे असे नाही. पण आपण ज्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट केलं आहे, आपल्याला काय घडायचं आहे, काय बनायचं आहे आणि घरच्यांचं नाव रोशन करायचं आहे, असं आपण त्या रस्त्याने चाललो पाहिजे. आणि मी दहावीत होतो, मला नाईंटी थ्री पर्सेंट पर्सेंट पडले.
आदित्य राजकुमार देशमुख. मी येत्या इयत्ता दहावीला ninety five point sixty percent गुण घेतले. मी येत्या दहावीला सहकार विद्या मंदिर बी बी या शाळेमध्ये शिकलो. तिथे आम्हाला सर्व गुरुजनांकडून अमूल्य मार्गदर्शन लाभले आणि आपला दुसरबीड येथे ज्ञानदीप कोचिंग क्लासेस येथे या इथे मी ॲडमिशन घेतले होते. तेथे जराड सरांनी मला गणितामध्ये शंभरपैकी नव्याण्णव मिळाले, कारण की जराड सरांनी अवघड गणित हा विषय अवघडातून सोपा करून शिकवला. त्यांचेसुद्धा अभिनंदन करतो आणि आयोजकांनी मला इथं बोलण्याची संधी दिली, त्यांचेसुद्धा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
मी स्वामी विवेकानंद विद्यालय सोनोशी या विद्यालयात शिकले. मला दहावीमध्ये ninety four point eighty percent पडले पडलेले आहेत. मी फक्त दहावीत अभ्यास केला. असं काही नसतं की जे हुशार आहेत त्यालाच मार्क पडतात. जे हे फक्त आपल्याला हार्डवर्क करावं लागतं आणि आपलं एम हे ठरवावं लागतं. माझं एवढंच म्हणणं आहे. आणि हा यांनी हा खूप छान कार्यक्रम राबवला, त्यांच्यामुळे खूप विद्यार्थ्यांना हा मोटिवेट मिळतं आणि मोटिवेशन मिळाल्यामुळे खूप विद्यार्थी हे अभ्यासाला लागतात. अभ्यास करूनच आपण आपलं एम मिळवू शकतो. असं काहीच नाही, कोणत्या फील्डमध्ये जा, पुढं जा, फक्त आपल्याला हार्डवर्कच करावं लागेल. हार्डवर्कशिवाय कोणताच पर्याय नाही आहे. आणि असंच नाही आहे की हुशार अंगात, त्याच्यामध्ये काहीच नाही आहे. हार्डवर्क करा तर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. आता मी नीटचे क्लास लावलेले आहेत. मी नीटमध्ये तयारी करते आहे एम बी बी एस होण्यासाठी, ते पण मी ऑनलाईन लावलेले आहे. माझं हेच म्हणणं आहे की ऑनलाईनमध्ये पण काही नसतं आणि ऑफलाईनमध्ये फक्त तुम्ही अभ्यास आणि हार्डवर्क करा, मग तुम्ही यशस्वी व्हाल. आणि मी सगळ्यांना हेच म्हणेन की तुम्ही फक्त अभ्यास करा आणि मोठे व्हा. धन्यवाद. बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
पांडुरंग महाडिक. मी जीवन विकास विद्यालय येथेच दहावी काढली. मला तीन वर्ष झाले. मी जेव्हा आठवीत होते का तेव्हा त्या कार्यक्रमाला यायचे. मला गवई सरांचं खरंच खूप खूप धन्यवाद. म्हणजे मी तीन वर्षापासून येते तर मला त्यांचं ते नाही का हुशार मुलांना शाबासकी देतात. मला असं वाटायचं की ती शाबासकी मला देखील मिळावी, त्यामुळे मी हार्डवर्क करत राहिले आणि मला ninety three point eighty percentage मिळालेले आहे. खरं तर तसं कौतुक करणारे खूप हल्ली कमी झाले, त्यामुळे कौतुक करणाऱ्यांचं कौतुक पहिले झालेलं पाहिजे. आणि मला अध्यक्षस्थान दिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद.
मी सगळ्यांसाठी एकच सल्ला देऊ इच्छिते की ज्यांना जास्त मार्क्स मिळाले त्यांनी गर्वही करू नये आणि ज्यांनी ज्यांना कमी मार्क्स मिळाले त्यांनी नाराजही होऊ नये. ही तर आपल्या जीवनातली सुरुवात होती, अजून तर आपल्याला खूप परीक्षा द्यायच्या आणि खूप पुढे जायचं. एक मुलगा होता, तो तो दहावीतच होता आणि तो निकालाच्या दिवशी शाळेत गेला आणि मुख्याध्यापक सरांना म्हणतो, सर दुसरा नंबर कुणाचा आला मला ते सांगा. सर म्हणते, अरे तू वेडा झालास का? इथे लोक पहिला नंबर कुणाचा आला हे विचारतात आणि तू म्हणतो दुसरा नंबर कोणाचा आला. सर म्हणतात, तो मुलगा म्हणतो सरांना, सर पहिला मीच आहे, मग दुसरा नंबर कोणाचा आला एवढं सांगा. म्हणजे हा आत्मविश्वास निर्माण करणंच म्हणजे यश मिळवणं. आणि हा आत्मविश्वास केव्हा निर्माण होतो? जेव्हा आपल्याला स्वसामर्थ्याची जाणीव असल्यावर, आपल्यातले कौशल्य ओळखून घेतल्यावर. हो, मी ते करू शकतो आणि मी ते करणारच, बस आपल्याला अर्ध यश तर तेव्हाच मिळालेलं असतं. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. मुंगी पाहिली? मुंगी केवढीशी असते. अरे मुंगी केवढीशी, तिचं डोकं केवढंसं, डोक्यातला मेंदू केवढासा, तरी तिला माहिती असतं कुठल्या घरातल्या कितव्या खोलीतल्या कितव्या फळीवरच्या कितव्या नंबरच्या डब्यात साखर ठेवलेली असते. मुंगी मुंगी असते मनभर, पण मनभर साखर फस्त करते. तिला सांगावं लागत नाही, तिला रस्ता दाखवावा लागत नाही, ती तिचा रस्ता स्वतःच निवडते. त्यामुळे दहावी हा आपला टर्निंग पॉईंट असतो. आपल्याला याच वयात ठरवावं लागत असतं की आपल्याला पुढे काय करायचं आहे. अजून तरी ते काही मुलांनी ध्येयच ठरवलेले नाहीये, त्यांना कसं कळणार आहे की त्यांना पुढे कशी वाटचाल करायची? त्यामुळे अगोदर ध्येय ठरवा आणि त्यानुसार वाटचाल करत राहा. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, hard work is the key of success. Hard work जर तुम्ही करत राहिले, हार्डवर्क विथ कन्सिस्टन्सी जर तुम्ही करत राहिले तर तुम्हाला यश ऑफकोर्स मिळतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आणि महाराष्ट्राचं चारित्र्य हे या ध्येयातूनच घडतं. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. इथं उभ इथं उपस्थित असलेल्या माझ्या भाऊ आणि सगळ्या बहिणींना त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देऊन थांबते.
खरात आहे आणि मला दहावीमध्ये एकोणनव्वद पॉईंट ऐंशी मार्क पडलेले आहेत. मी पहिल्यांदाच माईक घेऊन बोलते आहे, कारण मी शाळेत पण कधी बोललेली, मला का काइंड ऑफ स्टेज फोबिया आहे, मी बोलत नाही जास्त. पण आज गवई सरने मला स्वतःहून समोर बोलवलं, त्यामुळे मी आज त्यांच्या विनंतीला मान देऊन समोर येऊन बोलत आहे. तर सर्वप्रथम जेव्हा मी दहावी पासआउट झाले तेव्हा पप्पांनी सांगितले, सर्वांना असं विचारलं की दोन तीन जणांना की काय करायचं समोर चालून, तर त्यांनी सांगितलं की तुझी मुलगी श शहरी भागातल्या मुलांशी कशी कॉम्पिटिशन करू शकेल. आणि मला पुढे समोर चालून जे डबल ई करायची आहे आणि सर्व म्हणतात की सी बी एस सीचे जे मुलं आहेत त्यांच्याशी तुझी कॉम्पिटिशन नाही होऊ शकणार. पण मला माझं एवढं मत आहे की मी माझं मी मनाशी ठरवलेलं आहे की मी त्यांच्याशी कॉम्पिटिशन नाही करणार, मी माझी स्वतःशी कॉम्पिटिशन करणार आणि एक दिवस सक्सेसफुल होऊन दाखवणार. आणि जे मला म्हणाले की तुझं होऊ नाही शकणार त्यांच्या तोंडाला मी त्यांचे तोंड मी बंद करणार आणि तेच मला एक दिवस अभिनंदन म्हणून अभिनंदन देतील. Thank you.
आहे. मी माझी आत्ताच दहावी झालेली आहे. मला एटी फाय पर्सेंट पडलेले आहे. मला पुढे बी एस सी नर्सिंग करायचे आहे. माझे बोलून एवढेच मी माझे दोन शब्द संपवते.
राहणार तडेगाव येथील आहे. माझं शिक्षण ज्ञानेश्वर विद्यालय दुसरबीड येथील झालं. मला दा दहावीत एटी नाईन पर्सेंट आहे. सर्वप्रथम मी गवई सरांचा स्वा आभार मानते की त्यांनी मला लिंक लिंकमधून फॉर्म भरण्याचा उशीर झाला फॉर्म भरायला, तरी त्यांनी माझ्यासाठी लिंक ओपन करून फॉर्म भरायला संधी दिली. धन्यवाद सर. मी पुढे जाऊन सी ई टी देणार आहे. सी ई टीमधून ग्रॅज्युएशन करून यू पी एस सीची तयारी करणार आहे. सर, तुमच्या मनापासून धन्यवाद तुम्ही बोलण्यास संधी दिल्याबद्दल. Thank you.
Nandkishor Deshmukh. मी इयत्ता दहावी जीवन विकास विद्यालय येथून क्लिअर केलेली आहे आणि मला दहावीत एटी सिक्स पर्सेंट पडलेले आहे. आणि मला आणि माझी सध्या मी जे डबल ई क्लासेससाठी जे डबल ईसाठी मी क्लासेस जॉईन केले आहे I B इथे. आणि वास्तविक मला गवई सरांमुळे मला ही गवई सरांमुळे मला हे भेटलेलं आहे, कारण की त्यांच्यामुळे मी वास्तविक पहिल्यांदा इथे या ठिकाणी आलो आहे स्टेजवर आणि सरांमुळे मला की कॉन्फिडन्स वाढतो. सरांनी मला इथे बोलवलं आणि हे झालं, त्याच्यामुळे सरांचे मी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद सर.
मी गजानन देशमुख. मी इयत्ता दहावीमध्ये या या वर्षामध्ये दहावी काढली आणि मला eighty five point eighty percent चांगले मार्क मिळाले. आणि सर्वप्रथम मी गवई सरांचे खूप खूप आभार मानते आणि माझ्या शिक्षकांचा मला खूप म्हणजे प्रोत्साहन मिळाले. आणि माझ्या वडिलांनी एवढं सांगितलं होतं, बाळा तू करू शकशील, अशी शाबासकी दिली आणि मी ती कर करून दाखवलं. एटी एटी फाईव्ह पर्सेंट या दहावीमध्ये मला मिळाले आणि बारावीमध्ये पण मी याच्यापेक्षा जास्त नाईंटी नाईंटीपेक्षा जास्त पाडेन अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद.
माझं नाव स्नेहल अशोक मुगल. मला दहावीत एटी सेवन पॉईंट चाळीस टक्के पडलेले आहे. माझ्या शिक्षकांनी मला दहावीत खूप मार्गदर्शन केले. त्यांनी क्लासेस लावू त्यांच्यामुळे मला क्लासेस लावायची गरज नाही पडली. त्यांनी वेळोवेळी खूप मार्गदर्शन केले. समोर चालू मला पॉलिटेक्निकल करायचे आहे. धन्यवाद.
काय करावं?
माननीय श्री गवई सरांचं मी खरंच मनापासून अभिनंदन करतो. त्यांचे सहकारी सर श्री गायकवाड सर. सर, हा उपक्रम राबवणं म्हणजे तुम्ही विद्यार्थ्यांसाठी अतिशय मोलाचा कार्यक्रम आणि त्यांच्या पाठीवर शाबासकीचा हात देत आहात. खरंच या कार्यक्रमातून प्रोत्साहन आणि जीवनाची उमेद, आपण काय करायचं ध्येय या कार्यक्रमातून विद्यार्थी घडवू शकतो. माझी विद्यार्थ्यांना आणि सर्व पालकांना विनंती आहे की विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचा दबाव आपण हेच करावं की एम बी बी एस आपण सिलेक्ट झालंच पाहिजे, इंजिनियरच्या या फॅक्टरीला आपण गेलंच पाहिजे, असा कोणत्याही प्रकारचा दबाव आपण विद्यार्थ्यावर आणू नये. जो विद्यार्थी ज्या डिव्हिजनमध्ये सक्सेस होऊ शकतो तेच त्या विद्यार्थ्याला करू द्यावं अशी माझी पालकांना विनंती आहे. जर आपण दबाव आणला तर विद्यार्थी मानसिकदृष्ट्या कोणत्याही रोगाला समोर जाऊ शकतो, अशी माझी सर्व पालकांना विनंती आहे. पुनश्च एकदा गवई सर आणि गायकवाड सरांचे अगदी पालकांच्या वतीनं आणि परिसराच्या वतीनं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि धन्यवाद मानतो. धन्यवाद.
गवई सर आणि गायकवाड सरांचे आभार मानतो. माझा मुलगा तुषार दीपक जोगडे याला मी कधीच प्रेशर दिलं नाही, त्याला फक्त समजून सांगितले आणि पुढची परिस्थिती समजून सांगितली. त्याला ब्याण्णव पॉईंट बेचाळीस ब्याण्णव पॉईंट वीस पर्सेंट मिळाले आणि मी स्वतःसुद्धा बारावी फेल आहे, अशी काही अभिमानाची गोष्ट नाही आहे. आणि मला सुरुवातीपासून डी फार्म व्हायचं होतं. मी दहावीत असताना मला बावन्न टक्के पडले. पंचेचाळीस टक्क्याच्या वर डी फार्मला अर्ज भरण्यासाठी त्यावेळेस हे होतं, मंजुरात होती की बा पंचेचाळीस टक्के ज्याला पडले त्यांनी अर्ज भरायचा आहे फार्मसीला. मी अर्ज भरला, माझा नंबर नाही लागला आणि कुठेही प्रयत्न केले नाही आमच्या वडिलांनी. मी काही म्हणजे त्याची परिस्थितीच नव्हती की बा कुठं डोनेशन भरून माझा नंबर लागेल म्हणून. त्याच्यानंतर मी बारावी केलं, पण बारावीत पण मी मला तीन मार्कशीट आहे माझ्या. असं नाही, मी फक्त नवव्या वर्गासाठी आणि अकराव्या वर्गाच्या मुलांसाठी बोलत आहे, कारण नवव्या वर्गाच्या मुलांना आजही प्रयत्न केले तर आजही तुम्ही टॉपर होऊ शकता आणि अकरा वर्गाच्या मुलांना आजही प्रयत्न केले तर तो बारावीला टॉपर होऊ शकतो, कारण मी स्वतः माझा अनुभव सांगतो. त्याच्यानंतर मी बारावी झाल्यानंतर मी बी ए केलं, त्याच्यात पण मी सक्सेस झालो नाही. त्याच्यानंतर माझ्या मित्राचं मला एक पत्र आलं, त्यावेळेस फोन वगैरे काही नव्हते, की बा चिखलीला एक डी फार्म चालू झालेलं आहे, तुला ॲडमिशन घ्यायची असली तर घेऊ शकतो. तर मी डी फार्मला ॲडमिशन घेतली चिखली येथे आणि दोन वर्षे मी असा अभ्यास केला की आमच्या खोलीतला लाईट बाजूच्या खोलीवाला लावायचा, आमच्या खोलीतला लाईट बाजूच्या खोलीवाला लावायचा. आणि मी आज फार्मसिस्ट आहे, माझं स्वतःचं दुकान आहे, एक व्यवस्थित सक्सेस दुकानदार आहे मी दुसरबीड येथे, जय बालाजी मेडिकल दुसरबीडचा संचालक आहे मी. बस माझं विद्यार्थ्यांना हे सांगणं आहे की आज जरी तुम्ही अभ्यास केला तरी तुम्ही टॉपर होऊ शकता, पण तो अभ्यास तुम्हाला मनापासून आणि मेहनतीने करावा लागेल. शाळेतसुद्धा तसंच लक्ष द्यावं लागेल. आता माझ्या मुलाला काय व्हायचं ते त्यांना ठरवायचं आहे, मी त्याला सांगणार नाही काय व्हायचं. तर आता काल तो गेला संभाजीनगरला, तिथं त्यानं I I बीला ॲडमिशन घेतली, आता तिथं आज कालपासून तो तिथंच आहे. तर एवढं सांगतो, फक्त टॉपर जर व्हायचं असलं तर तुम्ही आजही प्रयत्न करू शकता. ठीक आहे सर, धन्यवाद सर.
कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे विद्यार्थी गुणवंत झालेले आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना या कार्यक्रमामधून आणि पालकांच्या वतीने मी भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
पण विद्यार्थ्यांना एकच सांगणं आहे, सगळ्यांची परिस्थिती सारखी नसती, पण मुलाला शिक्षणासाठी बाहेर ठेवावं असं वाटतं. पण बाहेर ठेवत असताना त्या मुलांना अभ्यास करत असताना एवढी जाणीव ठेवायची की महिन्याचा खर्च आपल्याला लागतो किती, मेस आहे, कॉट आहे, अवांतर खर्च आहे, हा पैसा घरचे लोक ऍडजस्टमेंट करून आपल्याला पाठवतात, त्याची जाणीव ठेवली पाहिजे आणि त्याचं ते सार्थक झालं पाहिजे, तर तो तो फायदा. नाही तर काय पैसे कमी पडले बाबा हजार पाठवा, पाचशे पाठवा, उपयोग झाला पाहिजे आणि जीवनात सक्सेस झाले पाहिजे. शिकले तरच फायदा आहे, नाही तर काही फायदा नाही. बापाला डुबवण्याचा लगेच अर्थ नाही आहे, त्यामुळे आपण सक्सेस झालं पाहिजे. एवढंच सगळ्यांना म्हणणं आहे माझं, मेहनत करा, अभ्यास करा आणि गवई सरांसारखे असे जर आदर्श आणि एक जर समोर जरी भेटले तर पुढे पुढे जाणार. जास्त मला काही बोलता येत नाही, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.